नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, आपल्या घरात गरिबी काय येते, आपली नशीब बिघडण्याची काही कारणे आहेत. तर ती कारणे काय आहेत, चला तर आपण जाणून घेऊया. आपण दिवसभर इतके कष्ट घेतो, मेहनत घेतो, तरीही आपला पगार महिन्याभर आपल्याला पुरत नाही. महिना अखेरपर्यंत आपल्याला तो कमी पडतो. तर त्याची कारणे काय आहेत बघा. आपल्या इतक्या पगारात सुद्धा काम करणारी, कमी पगारात काम करणारी बरीच लोकं आहेत, तरीही त्यांचा पगार महिनाभर आरामात पुरतो. म्हणजे बघा, कुणी आता फ्लॅट हप्त्यावर घेतलेला असतो, कुणी गाडी घेतलेली असतात, तर ती लोकं त्यांचे हप्ते व्यवस्थित महिन्याला भरून त्यांचं घर आरामात व्यवस्थित चालत राहतं. आणि आपलं त्यांच्यापेक्षा पगार थोडा जास्त असूनसुद्धा आपल्याला महिनाभर कमी का पडतं, तर ह्याची काही कारणे आहेत. हे कारणे मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा काय होतं, काही महिलांना सवय असते दिवस मावळल्यानंतरनं घरातला केर बाहेर काढणं, तसेच तुमचे दिवस मावळता दरवाजे खिडक्या बंद करून घेणं खूप चुकीची पद्धत आहे. तसं करू नका. काय करायचं आहे बघा, तुम्हाला दिवे लागण्याच्या वेळेला तुमचे दरवाजे आणि खिडक्या उघडी ठेवायचे आहेत. बाहेर तुळशी मातेला अंगणात एक तुपाचा दिवा लावायचा आहे. जर तुपाचा दिवा तुमच्याकडे लावता नाही येणार, म्हणजे तूप वगैरे नसेल, तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. तसेच तुमच्या घरात देवाजवळसुद्धा एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. आणि बघा, तुम्ही जे कोणतं काही काम करता त्यात तुम्हाला नामस्मरण करत ते काम करायचं आहे. इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना, खूप पॉझिटिव्ह, मन एकदम फ्रेश होऊन जातं. दुसरं कारण, लोकांचं घड्याळ वापरणं, रुमाल वापरणं, चपल्या वापरणं खूप चुकीची पद्धत आहे. याने बघा आपले नशीब बिघडतं. या लोकांच्या वस्तू कधीच वापरायच्या नाहीत. आपल्या घरात जाळे जळमाटे कधीही होऊ देऊ नका. बघा, अमावस्येला, पौर्णिमेला आणि शनिवारी तुम्ही तुमच्या घरात जी काही जाळी वगैरे झालेली असेल ते तुम्ही काढू शकता. फरशी पुसताना नेहमी खडे मीठ घाला पाण्यात, गोमूत्र टाका, थोडीशी हळद टाका चिमूटभर आणि त्यांनी फरशी पुसून घ्या. एकदम फ्रेश वाटतं आपल्या घरात, एक पॉझिटिव्हिटी म्हणजे एनर्जी वाटते, फ्रेश वाटते एकदम. तसेच तुमच्याकडे जर कोणी मागायला आलं तुमच्या दारात तर त्यांना रिकाम्या हाताने कधीच पाठवू नका. एखादा भिकारी जर काय मागायला आला, जास्त देण्यापेक्षा काहीतरी थोडं दिलेलं बरं, पण रिकाम्या हाताने कधीच पाठवू नका. वयोवृद्ध माणसांची कधी चेष्टा करू नका, त्यांचा अपमान करू नका. आपल्यामुळे जर एखाद्याचं मन दुखवेल असं तुम्ही कधीच कुणाबरोबर वागू नका. तसेच लहान मुली जर तुमच्याकडे कोणी आल्या तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. सायंकाळच्या वेळी जर कोणी महिला तुमच्याकडे काही कामानिमित्त आल्या तर त्यांना रिकाम्या हाताने लावू नका. त्यांना हळदी कुंकू लावा, चहा करा किंवा दूध द्या. जर तुम्हाला यातलं काही जमणार नाही, कमीत कमी त्यांच्या हातावर साखर तरी ठेवा.
तसेच मंदिरात गेल्यानंतरनं ज्यावेळेस आपण घरी येतो त्यावेळेस काही लोकांना सवय असते, हातपाय धुतात बाहेरून आल्यावर, पण मंदिरातून आलं ना हातपाय कधीच धुवायचं नाही. बघा, नशीब बिघडण्याचं हे मेन कारण आहे. आपल्याला दिलेला प्रसाद आपण न खाता आपण तो दुसऱ्याला देतो, खूप चुकीची पद्धत आहे. तसेच तुमच्याकडे जर एखादी वस्तू असताना जर कोणी मागायला आलं तर त्याला कधीच नाही म्हणू नका. फार देण्यापेक्षा थोडं का होईना पण त्यांना द्या, पण रिकाम्या हाताने त्यांना तुम्ही कधीच पाठवू नका. तुमच्या घरात जर तुटलेली फुटलेली भांडी असतील, काही महिलांना सवय असते बघा, कप्पांना किंवा बशी किंवा स्टीलच्या भांड्यांना अशा चिरा पडलेल्या असतात, तर त्या महिला काय करतात, तशीच ती भांडी वापरत राहतात. तसं करू नका. तुटलेली फुटलेली भांडी अजिबात वापरू नका. तसेच फाटलेली कपडे अंगावर कधी शिवू नका. म्हणजे तुमची कपडे जर फाटलेली आहेत तर ती व्यवस्थित टीप मारून घ्या, मग ते तुम्ही वापरू शकता. आणि ते मळलेले नसावेत, नेहमी स्वच्छ असावेत. लोकांच्या चपला कधीच वापरू नका. रुमाल जर कुणी दिला तर रुमालसुद्धा तुम्ही कधीच वापरू नका. लोकांच्या वस्तू अजिबात तुम्ही वापरू नका. कपडेसुद्धा वापरत जाऊ नका. तुमच्याकडे जे आहे तुमचं तुम्हीच घाला, दुसऱ्याच्या वस्तू अजिबात वापरू नका. तसेच जर एखाद्या कामासाठी जर तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे, बाहेर पडताना तुमच्या देवांचा नेहमी आशीर्वाद घ्या. तुमची जी कोणत्या देवावर तुमची श्रद्धा असेल, भक्ती असेल, तुम्ही त्यांना मानत असताल. आता बघा, श्री स्वामी समर्थ, तुम्ही बाहेर पडताना मग बाहेर पडताना महाराजांना म्हणजे, महाराज मी अशा अशा कामासाठी बाहेर चाललो आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला. तुमच्या देवांचा आशीर्वाद तुमच्यावर राहण्यासाठी तुम्हाला त्यांची थोडीफार सेवासुद्धा करावी लागते. ज्यावेळेस आपण देवपूजा करतो, देवपूजा करताना काही लोकांना सवय आहे, ती लोकं थेट जमिनीवर बसतात. तसं बसायचं नाही, तर तुम्हाला त्याच्यावर बसण्यासाठी आसन टाकायचं आहे. तुमच्याकडे जे काही आहे ते तुम्ही टाकू शकता. आणि देवपूजा करताना सर्वप्रथम तुम्हाला आधी दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग तुम्हाला देवपूजा करायची आहे. बघा, आपण जी सेवा करतो, आपण जे आपलं गाराणे आपल्या देवांसमोर गातो ते त्यांच्यापर्यंत पोचलं तर पाहिजे ना. मग तुम्ही जर दिवा न लावता जर असंच जर तुम्ही हात जोडून त्यांना विनवणी केला तर ते त्यांच्यापर्यंत पोचणार आहे का? कधीच नाही. बघा, तर ही काही कारणे आहेत याच्यामुळे आपण आपल्या घरात गरिबी कायमस्वरूपी राहते. काही लोकांना सवय असते बेडवर, खुर्चीवर किंवा सोफ्या वगैरे बसले ना तरी ते शांत बसत नाहीत, म्हणजे असं सतत ते पाय हलवत राहतात. तसं करू नका, याने ना आपल्याला दोष लागतात. हातपाय अजिबात असं पाय हलवत जाऊ नका, एकदम शांत बसत राहा. चालताना चप्पलचा काही लोक खूप आवाज करत राहतात, म्हणजे एकदम असं फरफटत असं चालल्यासारखं चालतात. चप्पलांचा मुद्दाम आवाज करणं, जेवण करताना तोंडाचा असं मचमच खातात बघा, त्याचं आवाज येतो तोंडाचा, तसं अजिबात करू नका. तुमच्या घरात जर नळ चालू राहत असतील, सारखं सतत त्यातून टिपटिप पाणी पडत असेल तर ते वेळीच दुरुस्ती करून घ्या. असं पाणी टिपटिप जर सारखं गळत असेल तर ते व्यवस्थित करून घ्या, असं पाणी अजिबात गळू देऊ नका. तुमच्या घरात बंद पडलेली घड्याळं अजिबात ठेवू नका. एकतर त्याला सेल घालून ते चालू करा किंवा नवीन घड्याळ आणून ठेवा. तर ही आहे तुमची नशीब बिघडण्याची काही कारणे. या कारणाने तुमच्या घरात गरिबी येते, तुमचा पगार महिनाभर तुम्हाला पुरत नाही. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.